ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी. अंबरनाथमध्ये सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त व युवा सेना शहर समन्वयक दिपक पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेचे शहर प्रमुख अरविंद वाळेकर व माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ पश्चिमेकडील खामकरवाडी शिवलिंगनगर या ठिकाणी महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन शीतल पवार, शीतल शिंदे व सागर शिंदे यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. या हळदी कुंकू समारंभाच्या निमित्ताने महिलांना माजी नगराध्यक्षा मनीषा अरविंद वाळेकर व साधना राजेंद्र वाळेकर यांच्या हस्ते भेटवस्तू देण्यात आले. या कार्यक्रमात शिवलिंगनगर खामकरवाडी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच युवा सेना अंबरनाथ शहर समन्वयक दिपक पवार यांचा वाढदिवस देखील केक कापून साजरा करण्यात आला व दिपक पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील देण्यात आले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
खामकरवाडी शाखा सालाबाद प्रमाणे सव्वीस जानेवारीला विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करत असते. त्यातलाच आज एक हा भाग महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपले शिवसेना आणि युवा सेना शहर समन्वय दिपक पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या सर्व महिला आघाडीने आणि इथल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. आणि सर्व या खामकरवाडी मधील माता भगिनी नेहमीच शिवसेनेसोबत राहिलेले आहेत, शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी आहेत आणि म्हणून आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन देखील आहे. प्रजासत्ताक दिनाच्या या सर्व परिसरातील माता भगिनींना, सर्व नागरिकांना आमच्या खामकरवाडी शाखेच्या वतीने आणि शिवसेनेच्या वतीने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. विभागाचा आमचा धडाडीचा कार्यकर्ता दिपक पवार याचा वाढदिवस देखील आहे. त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानेच हे हळदी कुंकवाचं आयोजन या ठिकाणी महिला आघाडीने केलेलं आहे.